बापरे हट बापा, असं नको करू, मला जायचं आहे, तू घरी आलाय मग नवरा.
बापरे. ह्या वेळेस तो हळदी कुंकाचे दोनच दिवस आले म्हणते बाई, कशी करू समजतच नाही आहे. चौदा तारखेची मकर संक्रांत पंधरालेच ठेवतो मी, सांगतो फटाफट, नाही तर दुसऱ्या बायका ठेवून देतील. कोणाकोणाला बोलवू? एक डाट बाईले बोलवतो आणि सोनटक्के बाईले बोलवतो बाई, झाला विषय खतम. दोन मान विकले. थांब. हॅलो,
हा, बोल ना की शांते, कस काय आठवण आली तुले वा?
हा डाट बाई, आज मी न का म्हणते तो हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलाय पंधरा तारखेला, तो ये जा. का बोलता त्या सोनटक्के बाईले पंधरा तारखेला ठेवलं? मायच हिरस करते बाई थे, मायच हिरस खाते थे. बापरे, इच्छासारखी तर बाई मी पाहिली नाही. नाही नाही नाही, पहिले माझ्याकडे ये जा, मग तिच्याकडे जा जा तुम्ही हळदी कुंकाले. तिला तर बोलावंच लागन बाई. बापा, काय सांगून राहिला तुम्ही?
हा, कैचा वय? हं, पंधराचा वय का? ओके, पंधराले तर सोनटक्के बाईकडे बी हाय व.
त्या बाईला तर मला सांगितलं नाही हळदी कुंकाले. हो का?
गजब बेइज्जती है।
बापरे, तुम्हाला किती महिन्या पहिले सांगितलं? त्या किटी पार्टीमध्ये, त्या खावाच्या पार्टीमध्ये तर बोलवलं होतं तुम्हाला.
कुठे कुठे जावं कुठे कुठे नाही, तीनच दिवस आले हळदी कुंकू ये, का करावं बापा.
ये फंस गया सी एम।
अहो मागच्याच महिन्यात सांगितलं तिनं पंधरालेच करीन बा म्हणून. ते खावाची पार्टीमध्ये ना बोलवलं होता का व? तू ना दिसली बापा, तू ना बोलवलं का?
ये कोई तरीका है भीख मांगने का?
माया लपून लपून तुम्ही लई पार्ट्या करून राहिल्या बाई. थांब बरं, तिला येऊच दे रात्री माझ्या घरी, काढतो तिची वार रात.
मैं गरीब हूँ.
असं होय का? हम्म. ठीक आहे, येतो मग उद्यालाच तर हाय पंधरावा. ठेव. कुठे कुठे जावाव ना.
त्या मुज्जर बाईला फोन लावतो आता. हा बोला बहिणी. आजी पंधरा तारखेला मी ना व- काय म्हणतो तो, हा मी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर या.
हॅलो, हाजी बोला. हा ठीक आहे ना, माझ्याही घरी आहे पंधराला सायंकाळी. तुम्ही सकाळी ठेवून द्या हळदी कुंकू.
हो का? तुमच्या घरी बी ठेवला? मायाच हिरस खाते बाई. हो हो, तुमच्या घरी रात्रीचा असेल ना बाई, आमच्या घरी सकाळचा ठेवला आहे.
हां ठीक आहे, मग मी तुमच्या घरी येते, मग बोलून कसं काय करायचं तर हळदी कुंकू. ठीक आहे.
यही नहीं, अभी और सुनिए.
हो हो, ये जा ये जा.
चीटिंग करता है तू.
ही बदमाश बायको.
चीटिंग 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 करता है तू.
चल बाप्पा, मी आता तयारी करतो. ह्या बायका तर लई मटकून येतील, त्याच्यापेक्षा मीच भारी तयारी करतो. जातो बाई, मी मस्त तयारी करतो. ती नवीन साडी घेतली ना, तीच साडी घालतो मी आता. माझे केस चांगले दिसतात ना. कालच तर पार्लरमधून करून आली. केसा पाहिजे तर सान आहे.
झाली का हो तयारी? कुठे गेलीस तर? कुठे गेली व? ए शांते, कुठे धसली व? काय बोलवतस? घरातल्या घरात धसून राहतस तर.
कोण होय बा बाई? आली आली आली. अहो आल्या का तुम्ही? बसा ना. ते सोनटक्के बाई नाही आल्या?
अहो एक नंबरची जड तुकडी आहे ते, येत नाही म्हणे ते.
हो जाऊ दे, मी तुम्हाला देतो ना बाल, बस खालतो.
जाऊ दे, तिच्या नाद नको लावतो. खाली बसा लागते का हो? उठ नाही बाबा मग.
हो हो, त्यासारखं बायका नाही वरत बसवीन का माझ्या घरात?
अहो तर कायले बोलवली हो? बेइज्जती करायला बोलवली का? चालली बाबा मी माझ्या घरी.
बस ना बा, वाण घेऊन जायलो.
दे लवकर आण लवकर मग.
चांगला महागाचा वाण आणला ना मी त्यासाठी. पकड ही हळदी कुंकू, मी वाण आणतो, थांब.
Two thousand years later.
बापरे, वाण लई महाग झाले. ए डाट बाई, झोपल्या का? हा कोणता सोंग लावला बाई नवीन झोपाचा? हसून राहिला खट खट.
अहो डोळा लागला होता ना. तू कैची गेली बंद?
अहो वाण महागाचे आणले ना मी लई.
घे मग लवकर लवकर कर, म्हणजे सोनटकींच्या घरी जायचं आहे.
मा मला नाही बोलवलं तिनं.
अहो ते जर तुकडी आहे.
तिने मी बोलवलं तर आली का ते?
ते का म्हणे मी नाही येत म्हणे तिच्या घरी, डबेन डुबेच देते म्हणे.
मी आणला ना हा तुर्रा.
कुठून आणलीस गे शेंगानं गांजरं पाहिले हे कुठून आणलीस गे तू ना मुड्याचा पान?
अगं चिमला बा हा.
चिमलं का?
हो घे बाई हळदी कुंकू घे, मग तुम्हाला जायचा बी हाय म्हणते ना.
काही आणली?
घे बाप्पा, जास्त नको लावू बा, लई बायका येतील आता लावाले.
कुठे गेलती हो मेकअप करायला?
मी आले ना तिथून मेकअप करून शुक्रवार बाजारमधून.
हो का? गोदरीत गेलती का हागाच्या?
कशी बोलते हो बाई सणा तेवाराच्या दिवशी.
दे दे जाऊ दे मग.
हे घे बाई. ए नाव घे, नाव घे ना.
आगे मला नाही. बापरे, हट बाबा, असं नको करू, मला जायचं आहे.
बापरे,
तू घरी आलाय नवरा.
त्यासाठी मी कलरचे आणले तीन तीन, इकडून तिकडून ते केस निघतं ना इकडून तिकडून, तर एक इथून एक तिथून अशी अशी लावजो, ठीक आहे. आणि याच्यात पाकिट आणलं लोकांच्या घरचं चोरचार करून याच्यात भरजो.
हटवा माझ्याकडे पाय कुत्र्याच्या घेऊन दिलं माझ्या नवऱ्यानं. हे पाय
अगे माय, कुत्रा घेऊन घुमून राहिली तू.
आणि इकडे धीत लावशील का? दे लवकर वान, मला जायचं आहे त्या सोनटकींच्या घरी, वाट पाहत असन ते.
घे बाई, नाव घे, नाव घे,
अगे माय, मला नाही ये ना हो, नाही ये ना हो.
घे ना हो, घे. मी सोडणारच नाही हात त्यावाला, मी साडी सोडू नको.
बरं
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सांगतो.
सांग.
अंगणी होत कोनड, अंगणी होत कोनड, त्याच्यावर होते गोटे, आणि आईने विचारणारीचे लटा मोठे मोठे.
अगे घाण बा घेता बाई तुम्ही नाव.
बोल ना ग, आता तू सांग. मी नाही सोडणार, हात नाही सोडणार मी.
मी घेऊ? थांब, घेते घेते. नाही ना हो, मला लाज येते ना हो.
घे ना घे.
चार लोक काय म्हणू.
काय नाही म्हणत, घे.
थांब, घेतो बरं. ऐका सगळ्यांनी. चांदीच्या संडासात, चांदीच्या संडासात सोन्याचं गु, चांदीच्या संडासात सोन्याचं गु, गणपतरावाचं नाव घेते, आवाज कसा आला? पू. हसू नाही आला तुम्हाला? अजून एक नाव घे ना हो, अजून एक घे ना, अजून एक घे ना, दोन दोन घे ना.
झालं ना हो? बरं बाई.
घे.
साडी नेसली, मेकअप केला, साडी नेसली, मेकअप केला, अजून करू तरी काय? राहुल राव रस्त्यावर ये म्हणतो माय.
आ रा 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 रा.
अगे बोल बाई, बोल बोल बोल.
आता झालं ना, एकच वेळा घेतलं बाई.
नाही हो माय, सांग ना, मी कशी सांगली बाई इमानदारीनं.
मी सांगू का दोन?
सांग.
ऐक. हम्म, दुसऱ्या वाल्या बॉयफ्रेंडचं नाव घेऊ का?
घे बापा, किती ठेवली हसतो.
दोन असता आहे गणपतन चंप्या.
घे, चंप्याचं नाव घे मग.
बागेत बाग राणीचा बाग, बागेत बाग राणीचा बाग, आज रात्री स्वयंपाकात करते मिरचीचा ठेचा आणि चंप्या रावाचा करते गांडीची आग.
अह. ये माय, मोठी पोस्ट आहे गे तू.
चल बाई, चल बाई, त्या त्या सोनटक्केच्या घरी जायचं नाही तुला.
तुले बोलवलं म्हणते ना हो तिनं, चल ना माझ्या संग.
मी नाही बाई, नाका आली का ते माझ्या घरात?
जाऊ दे गे बापा, मला जाऊ दे. हे वाण नेऊ काय? दोन दोन दिलीस का वा?
अगं तुला दिलेलं हे हे
हे घे, दुसऱ्याला देऊन देजो.
जाऊ दे बाई, चालले आपल्या घरी.
चल बापा, मी बी चालली आपल्या घरी बापा. उठणं नाही हो बापा, खाली बसवलंय बाईनं.
चल.
चल येतो हा.
हो बाई, चल.